नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. परवा कार्तिकी एकादशी होती आणि त्यानिमित्ताने एक अतिशय वाईट अशी घटना, दुर्घटना आंध्र प्रदेशमधल्या श्रीकाकुलम जिल्ह्यामध्ये घडली. मिनी तिरुपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तिथल्या व्यंकटेश्वर स्वामी मंदिरामध्ये त्या जे मार्ग होता, प्रदक्षिणा मार्ग, म्हणजे भक्तांची जी रांग असते ज्या ठिकाणी लावलेली, 20,000 लोक तिथं जमा झालेले आणि त्या ह्याचा कठडा तुटला, काही जण कोसळले आणि मग जो गोंधळ झाला त्या सगळ्यातून 9 जणांचा मृत्यू झालेला. एकादशीच्या निमित्तानं लोकांनी तिथे दर्शनासाठी गर्दी केलेली होती. खरं तर आम्ही वारंवार ह्या मुद्द्यावरती हात घातलेला आहे की जेव्हा अगदी कर्नाटकामध्ये 3 घटना अशातच घडलेल्या आहेत. आपण विश्वचषक जिंकला आणि त्या मैदानामध्ये फुकट सगळे पासेस आहेत म्हणल्याच्या नंतर लोकांनी गर्दी केली आणि तेव्हा एक जवळपास 40 लोकांचा मृत्यू झाला. तमिळनाडूमध्ये के विजयन तो जो चित्रपट अभिनेता आणि नंतर मग नेता बनलेला, त्याच्या एका सभेमध्ये गर्दी झाली आणि तिथेही लोकांचे मृत्यू झाले. आणि आता ही तिसरी घटना आहे. म्हणजे एक प्रसंग आहे तो खेळाच्या बाबतीतला, एक प्रसंग आहे तो राजकीय क्षेत्रातला आणि आता तिसरा प्रसंग आहे तो धार्मिक क्षेत्रातला. ह्याच्यातला जो मूळ मुद्दा आहे ना तो लक्षात घ्या. काय होतं बऱ्याचदा आपण आता उदाहरणार्थ हे जे मंदिर आहे हे कोणाच्या अखत्यारीतलं नव्हतं, हे खाजगी मंदिर आहे आणि त्याच्यामुळे प्रत्यक्ष तुम्हाला काही कोणावरती आरोप करता येणार नाही, ते एरवी सरकार काय करते वगैरे हे जे सगळं चालतं. ह्याचं जे मूळ आहे ना, म्हणजे ते मंदिर असो किंवा तमिळनाडूमधली राजकीय सभा असो किंवा कर्नाटकामधल्या सगळ्या क्रीडाप्रेमींचा सगळा गोळा झालेला जमाव असो, ह्या सगळ्यांची मानसिकता एकच आहे की आपण मेंढरासारखं एखाद्या गोष्टीच्या मागं चालत जातो, कुठलाच विचार न करता. म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये एकादशीला जायचं आहे, तुमची भावना असू शकते, पण जेव्हा तुम्हाला शक्य नाही, जेव्हा तुमची शारीरिक स्थिती तशी नाही किंवा जेव्हा दिसतंय की प्रत्यक्ष गर्दी, तशाही वेळी आपण जाऊन आपला जोर काय असतो नेमका, म्हणजे गतानुगतिका लोका असं जे आपल्याकडे म्हणले जाते की एखादी गोष्ट आपण करत जातो आणि का करत जातो कोणालाच माहीत नसतं, किमान विचार आपण का करत नाही. प्रत्यक्ष आपल्या धर्मशास्त्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या तीर्थयात्रा सांगितल्या, ही गोष्ट खरी आहे, पण दुसरीकडून विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं तुकाराम महाराजांनी म्हणत असताना म्हणलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणीच तुम्हाला देव सांगितलेला आहे.
असं एखाद्या ठिकाणी कुठे गर्दी करण्याच्या पेक्षा तुमच्या जवळपासचं जे देवस्थान आहे त्या ठिकाणी तुम्ही जाणं, कोण नको म्हणलं तुम्हाला. तुमच्या गावातलं जे विठ्ठलाचं मंदिर आहे त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, बालाजीच्या मंदिरामध्ये, रामाच्या मंदिरामध्ये, वैष्णव परंपरेतलं कुठलंही मंदिर, ही कार्तिकी एकादशी तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पण तुमच्या मनातली जी काही भावना होती ती परमेश्वरापर्यंत पोहोचवता आली असती ना. एका विशिष्ट मंदिरामध्ये जाण्याचा आग्रह, त्यातही पुन्हा जेव्हा तिथे इतकी गर्दी तुम्हाला दिसते आहे डोळ्यांनी, म्हणजे असं तर कितीतरी ठिकाणी घडलेलं आहे की प्रत्यक्ष तुम्हाला गर्दी दिसते तरी तुम्ही त्याच्यामध्ये घोसाघोसी करत असता. ही फक्त मंदिरांपुरती गोष्ट नाहीये, वाहनांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही बघता की जेव्हा ट्रॅफिक जाम झालेले असतात, म्हणजे रस्ते पूर्णपणे अडून बसलेले आहेत, तेव्हा कुठल्या तरी छोट्या जागेतून रस्ता काढत एखादा टू व्हीलरवाला अशा पद्धतीनं काहीतरी घोसाघोसी करून आडवा तिडवा जाऊन उभा राहतो, किंवा एखादं मोठं वाहन असं विचित्र पद्धतीनं आडवं लावलेलं असतं की म्हणजे काही विचारायला सोयच नाही, म्हणजे पूर्णपणे सगळं ते सगळा रस्ता तो अडून बसतो आणि जी आहे ती समस्या गंभीर होते. म्हणजे समस्या आहेत, आपण त्या गंभीर करतो. अजून एक दुसरा अतिशय गंभीर असा मुद्दा आहे, विचार करायला पाहिजे आपण असं का म्हणतो. कुठल्याही ठिकाणी फक्त एवढंच नाही, काही ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायची गर्दी, अगदी त्या आयफोनचं नवीन काहीतरी मॉडेल आलं म्हणून लोकांनी रात्रीपासून रांगा लावल्या. ही काय मानसिकता आहे? आपल्याकडे 140 कोटी लोकसंख्या आहे, हे जसं आपलं बलस्थान आहे त्याच पद्धतीनं ती आपली कमजोरी पण होऊन बसायला लागली ना. लोकसंख्या ही जशी तुमची ताकद आहे, सगळ्यात मोठी तरुणांची शक्ती या देशामध्ये आहे. जगभरातला तरुण देश म्हणजे भारत आहे, सगळ्यात जास्त तरुण भारतामध्ये आहेत, हे सगळं आपण कौतुकाने म्हणतो. त्याचा जो काही आपलं तो फायदा घ्यायला पाहिजे, तो आपला एका अर्थाने USP आहे तरुणाई, किंवा 72-75 कोटीचं आपण मध्यमवर्गीय मार्केट तयार केलं गेलेलं आहे, अर्थव्यवस्था सगळं चांगली गोष्ट आहे. ह्याचा नेमका दुसरा उलटा वाईट परिणाम असा दिसतोय. जेव्हा केव्हा अशा ठिकाणी, जसं आता ह्या मंदिरामध्ये गर्दी झाली म्हणून मी ती तीन उदाहरणं वेगवेगळ्या क्षेत्रातली सांगितली आणि ती सगळी दक्षिणेतलीच आहेत. हे जे काही चालू आहे आपलं, ज्या ठिकाणी गर्दी जमा होते त्या ठिकाणी व्यवस्थापन नावाची गोष्ट आम्ही का करत नाही? ह्याच्या नेमकं उलट चांगलं उदाहरण आपल्याकडच्या आषाढीच्या आणि कार्तिकीच्या यात्रेचे. पायी चालावं लागतं आहे, लोक पायी यात्रा करतायत, शांतपणे त्या मंदिरात रांगेत लावून उभे आहेत आणि जर नाही झालं दर्शन तर कळसाचं दर्शन घेऊन वापस जात आहेत लोक. म्हणजे ही जी एक शिस्त, जर समजा तुम्हाला एखादं ठिकाण असेल आणि त्या ठिकाणी या बद्रीनाथच्या केदारनाथच्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीनं घटना घडलेली आहे. हे गर्दी करायची किंवा त्या ठिकाणची जी नैसर्गिक सगळ्या आपत्तीची सगळी ती जागा आहे सगळं ते म्हणजे पूर येणार कशा पद्धतीनं किंवा भूस्खलन होणार, त्या अशा सगळ्या आपत्तीला तोंड द्यावं लागतं केदारनाथची यात्रा करायची म्हणल्याच्या नंतर. मग त्याच्यामध्ये एक संयम तर पाहिजे किमान.
तो न बाळगता, म्हणजे ह्याच्यातली सगळ्यात मोठी अडचण कुठं व्हायला लागली माहिती आहे का? राजकीय क्षेत्र, आता बिहारमध्ये निवडणुका चालू आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी जी दृश्य समोर येत आहेत गर्दीची, विशेषतः आपल्याकडं राजकीय नेत्यांच्या ह्याच्यामध्ये गर्दी होणे, ती स्टेज कोसळणे, नेत्याचा वाढदिवस हे महाराष्ट्रातली गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांच्या वाढदिवसाला काय आणि कशा पद्धतीनं केकवरती लोक तुटून पडले, हे काय मानसिकता आहे? म्हणजे गर्दी गोळा करायची आधी आणि ती जेव्हा नियंत्रण करता येत नाही तेव्हा ती गर्दी बेफाम होऊन जाते, नियंत्रणाच्या बाहेर जाते आणि त्याच्यामधून असे, बरं केवळ एवढंच नाही, म्हणजे हे तर केवळ काय म्हणता येईल त्याला की सेकंडरी दुय्यम तरी गोष्टी आहेत. त्या Mumbai ला रेल्वेच्या पुलावरती जी गर्दी, ती सगळे कामाचे लोक होते, पण केवळ इतकी गर्दी त्या सकाळच्या सगळ्या ह्याच्यामध्ये केली की तो पूल कोसळला आणि 28 लोकांचा मृत्यू झाला. Mumbai मधली गोष्ट आहे. ते तर सगळे कामाला निघाले होते ना, म्हणजे बिनकामाचं असं तर कोणाला म्हणता येणार नाही. पण आपण जे भान हरवून बसायला लागलो होतो, गर्दी कुठं करायची, गर्दी जर झालीच कुठल्या कारणानं तर त्याचं नियंत्रण कसं करायचं किंवा वैयक्तिक पातळीवरती तुम्ही कशा पद्धतीनं, अगदी आताची म्हणजे आता तरी पावसामुळे काही ठिकाणी पर्यटनाला जे महाबळेश्वरला वगैरे गेले होते त्या सगळ्यांना त्यांच्या ह्याच्यावर पाणी फिरलं, अक्षरशः पाणी म्हणजे पाऊसच पडल्यामुळे. पण ते आपण अनुभव घ्यायला लागलो की सुट्टीचे दिवस असले की पर्यटन स्थळाला हे एवढी मोठी प्रचंड गर्दी, आणि इतकं म्हणजे ज्याला बिंडोक गर्दी म्हणतो की काय तिथं पाहायचं आहे, शांतपणे समजून घ्यायचं आहे, हे काहीच नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गर्दी करणे, झुंडशाही ज्याला आपण म्हणतो की झुंडीसारखं कोणीतरी म्हणलं म्हणून एखाद्याच्या त्याच्या पाठीमागं जात राहणे, पण काहीच समजून न घेणे. आम्ही याच 2 महिन्यांपूर्वी जेव्हा वेरूळला भटक्या तांड्याची आमची एक सहल आयोजित केलेली होती, मोजके लोक होते आणि शांतपणे जेव्हा आम्ही एक एक लेणी पाहत होतो त्याच्यातले आलेले 3-4 जण तर कितीतरी वेळा वेरूळला येऊन गेले होते. पण त्यांचं म्हणणं पडलं की आम्ही त्या सगळ्या गर्दीचा भाग म्हणून यायचो आणि जायचो, आम्हाला प्रत्यक्ष ती सगळ्या मूर्ती, त्यांचं वैशिष्ट्य, ते सगळं हे काही कळायचंच नाही. शांतपणे जाऊन बघितल्याच्या नंतर आता त्याचं महत्त्व कळतंय किंवा त्या मूर्ती कशा पद्धतीचं वैशिष्ट्य काय ते सगळं आता कळतंय जेव्हा आपण ते शांतपणे बघतो आहोत. प्रत्येक ठिकाणची ही गोष्ट आहे. आम्ही गर्दी करतो, आम्ही झुंडशाही करतो आणि ह्याच्यातून त्याचा जो मूळ उद्देश आहे तो सफल होत नाही. या सगळे जे मृत व्यक्ती आहेत आंध्र प्रदेशमधल्या या दुर्घटनेचे त्यांना विनम्र श्रद्धांजली. माझी सगळ्यांना विनंती, सगळ्या भारतीयांना विनंती आहे, वेगवेगळ्या ठिकाणी विनाकारण गर्दी करण्याच्या आधी किमान विचार करा. काही ठिकाणी जाणं आवश्यक असेल आणि गर्दी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जा, कारण की तुमची भावना आहे. विशेषतः मंदिरं आणि जेव्हा असे एकादशीसारखे म्हणा किंवा नवरात्रामध्ये सुद्धा तुळजापूरला प्रचंड गर्दी होती, आपण समजू शकतो. पण अशा वेळी किमान भान ठेवा, तुम्ही खूप स्वतःहून स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून घ्यायला लागलात. आपल्या धडावरती डोकं आहे, त्या डोक्यामध्ये मेंदू आहे आणि त्या मेंदूनं विचार करता येतो हे लक्षात घ्या. आपली सगळी सनातन परंपरा ही बिनडोकपणे एखादी गोष्ट करायला सांगत नाही. हा जो शेवटचा मी महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर ठेवतोय, आमच्या परंपरेमध्ये कोणी कितीही काही मांडलं तरी त्याचा विरोध करणारे लोक त्याच्याही मताचा आदर करणारा आमचं सगळं पूर्ण ही सनातन अशी परंपरा आहे. म्हणजे वेद मानले ते वेद पूर्णपणे नाकारणाऱ्या भगवान महावीरांना पण आम्ही त्या दर्शनशास्त्रात स्थान देतो. सांख्ययोग मानून बाकी सगळं नाकारणाऱ्या भगवान गौतम बुद्धाला पण आम्ही स्थान देतो. आणि हे सगळं नाकारून भौतिक पातळीवरती जीवन जगा असं म्हणणाऱ्या चार्वाकालाही स्थान देतो. त्या तिन्हींनाही वेगळे दर्शन म्हणून आमच्याकडे स्थान दिले. नंतर कितीतरी वेगळे पंथ उपपंथ निघाले. प्रत्येकाने आहे त्या व्यवस्थेवर काहीतरी टीका केली आणि आपलं सगळं नवीन सांगितलं, तेही आम्ही स्वीकारलं. अगदी आत्ता आत्तापर्यंतचे गजानन महाराज असो किंवा साईबाबा असो, असे आधुनिक काळातल्यांना सुद्धा संत म्हणलो आणि आम्ही त्यांची मंदिरं उभारली आणि ती तीर्थस्थळं म्हणून आम्ही तिथं जायला लागलो. प्रत्येक वेळी आम्ही काही ना काहीतरी नवे स्वीकारलेलं आहे, जुनं टाकून दिलेलं नाहीये, पण नवीन स्वीकारलेलं आहे. ही आमची परंपरा आहे, कारण की आम्ही डोक्यानं विचार करतो. झुंडशाही ही सनातन परंपरेनं कधीच अभिप्रेत धरलेली नाही. त्याच्यामुळे विविध मतांचा, विविध त्यांच्या आस्थांचा, सगळ्याचा आदर केला गेलेला आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, या संपूर्ण भारतातले जे जे कोणी आहेत ते सगळे सनातनी आहेत, नित्य नूतन आहेत. त्यांनी बिनडोकपणे झुंडशाही करून एखाद्या गोष्टीच्या मागे जाऊ नये. मग ती गोष्ट कुठल्याही क्षेत्रातली असो, क्रीडा असो, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा आत्ता घडली ती घटना धार्मिक क्षेत्रातली असो. इथेच थांबूयात. धन्यवाद.